स्मार्ट मोबाईल फोन आणि इयरिक्सचा वस्तूंचा ग्रँड सेल सुरू. एक वस्तू खरेदी करा आणि मिळवा पाच वस्तू अगदी फ्री. आता आपल्या आवडीचे smart mobile phone, smart T V, fridge, washing machine, audio system, कोणत्याही वस्तूंवर जबरदस्त डिस्काउंट ऑफर. कोणत्याही राज्याचे आधार कार्ड घेऊन या आणि घेऊन जा तुमच्या आवडीची, तुमच्या गरजेची वस्तू. योग्य ई एम आय पर्याय उपलब्ध. एका झटक्यात लोन. एक वेळ आमच्याकडे भेट द्या आणि अनुभवा सर्वोत्तम खरेदीचा आनंद. पत्ता: जी ए मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स, कमलापूर फाटा, रांजणगाव, S P Walunj, M I D C.
आपण आलेलो आहोत या रांजणगाव शेणपुंजी वाळूज महानगर अंतर अंतर्गत या ठिकाणी साक्षी लॉन्स या समोर जी फोर मोबाईल शॉपी व इलेक्ट्रॉनिक या ठिकाणी आपण अ, आपल्या समोर आहे साकला साहेब. आपण यांच्याकडून जाणून घेऊया की आपण गणेशोत्सवानिमित्त आपण अ, गणेश भक्तांना आपल्या दुकानामार्फत कसा लाभ देत आहे. आपलं नाव?
माझं नाव राहुल रमेश साकला. अ, आमच्याकडे ऑफरमध्ये सर्वात मोठी ऑफर म्हणजे टी व्हीची ऑफर आहे. सोळा हजारची टी व्ही आम्ही ऑफरमध्ये फक्त अठ्ठावीसशे रुपयात देणार आहे. त्याच्यानंतर मोबाईलवर दहा हजारपर्यंतचे फ्री गिफ्ट्स पण देतो आहे मी. त्याच्यानंतर क्रेडिट कार्ड जर असेल तर दहा पर्सेंटचं डिस्काउंट मिळेल. लोनवर मोबाईल मिळेल. लोनवर इलेक्ट्रॉनिक्स, टी व्ही, फ्रीज, कपाट, वॉशिंग मशीन सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे.
सर, आपण अ, गणेश भक्तांना या गणेश चतुर्थीनिमित्त आपण शुभेच्छा कसे देणार?
सर्व गणेश भक्तांना जी फोर मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्सकडून खूप खूप शुभेच्छा आणि आमच्याकडे भरभरून गणेश भक्तांसाठी ऑफर आहे, तर सर्वांनी व्हिजिट करा जी फोर मोबाईल इलेक्ट्रॉनिक्स. आमच्या दोन शाखा आहेत, एक साक्षी मंगल कार्यालयासमोर आणि एक कमलापूर रोड, रांजणगाव शेनपुंजी, वाळूज एम I D C, Chhatrapati Sambhajinagar.
आपण बघत होतात जी फोर मोबाईल शॉपी आणि इलेक्ट्रॉनिक्स. आपण बघा, या ठिकाणी यांनी अतिशय महत्त्वाचं म्हणजे गणेश भक्तांना आज या ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीत आणि चांगले महत्त्वाचं ऑफर या ठिकाणी त्यांनी ठेवलेलं आहे. तरी सर्व प्रहार न्यूज चॅनलच्या वतीनं मी मनीष शेळके व समेत अक्षय ढोले, आपण बघू शकता या ठिकाणी यांनी अतिशय महत्त्वाचं आणि चांगल्या पद्धतीमध्ये सर्वांना स्वस्तात कसं मिळेल या दृष्टिकोनातून ते बघत आहेत.
शब्दांना सत्याची धार म्हणजेच प्रहार. आपल्या गावातील व तालुक्यातील, अन्य जिल्ह्यातील सर्वात वेगवान ताज्या घडामोडींसाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. बातमीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.